लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. इस्लामपुरात आगीत सहा वाहने भस्मसात, घर, गॅरेजही जळाले, लाखोंचे नुकसान. इस्लामपूर कापूसखेड रस्त्यालगतच्या मोटर गॅरेजसमोर लावलेल्या वाहनांना लागलेल्या आगीत दुचाकी, मोटार, टेम्पो, गॅरेज व घरातील साहित्य जळून खाक झाले. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले. सोमवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. आगीचे नेमके कारण समजू शकलं नाही. या घटनेची नोंद इस्लामपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. गॅरेज मालक योगेश विलास सूर्यवंशी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, योगेश सूर्यवंशी यांचे नेहरूनगर परिसरात गॅरेज व त्याला लागूनच घर आहे. सोमवारी रात्री गॅरेज बंद केल्यानंतर ते जेवण करून घरात झोपले होते. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास टायर फुटल्याचा आवाज झाल्याने योगेश जागे झाले. ते व त्यांची पत्नी घरातून बाहेर आले. त्यावेळी गॅरेजसमोर लावलेल्या दुचाकीने पेट घेतल्याचे दिसले. त्यांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकतच गेली. दुचाकी शेजारी असलेल्या मोटारीसही आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केलं. यामुळे गॅरेजमध्ये दुरुस्तीकरिता आलेली वाहने, गॅरेज व घर आगीत जळून खाक झाले. मंगळवारी सकाळी नातेवाईक घटनास्थळी येत होते. त्यावेळी हकीकत सांगताना योगेश यांच्या पत्नीला अश्रू अनावर होत होते. ते बघून नातेवाईकांचे, योगेशच्या मित्रांचे डोळेही भरून आले. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने योगेशला मानसिक धक्का बसला. आगीत घरातील प्रापंचिक साहित्य, कपडे, धान्य, भांडी, टीव्ही, फ्रीज, पिठाची गिरणी, गॅरेजमधील air compressor, electric gun, spanner set, oil bank, gear गाडा, tool box, kits, spare part, accessories व चारचाकी व मोटरसायकल जळाले आहेत.